ऑलकार्गो समूहाकडून गरजू आणि वंचित महिलांना शिलाईचे प्रशिक्षण. 240 महिलांना प्रशिक्षण देऊन दिले प्रमाणपत्र. गरजू महिलांना सक्षमीकरणासाठी दिला आर्थिक मदतीचा हात. अवश्य फाउंडेशनने महाराष्ट्रातील वंचित समुदायांच्या विकासाचे उद्दिष्ट ठेवून उपेक्षित आणि वंचित महिलांची प्रगती आणि सक्षमीकरणासाठी 3 महिन्यांचे शिलाई काम आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण आयोजित करत लॉजिस्टिक्स समूह असणाऱ्या ऑलकार्गोकडून अवश्य फाउंडेशनद्वारे विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. अवश्य फाउंडेशन विविध ठिकाणी या प्रशिक्षण कार्यक्रमांचे आयोजन करत आहे. तर या ठिकाणचे हे प्रशिक्षण पूर्ण झाले असून इतर ठिकाणीही त्यांचे नियोजन करण्यात आलं आहे. पनवेल तालुक्यातील धामणी आणि त्याच्या आसपासच्या गावांमध्ये आणि नवी मुंबईतील दिघा, ईश्वरनगर येथे प्रशिक्षण झाले असून हा उपक्रम महाराष्ट्रातील वंचित समुदायाच्या सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी कार्यरत असलेल्या संकल्प मानव विकास संस्थेच्या सहकार्याने वस्त्रोद्योग आधारित उद्योजकतेला चालना देण्यासाठी असल्याचा ऑल कार्गोच्या CSR उपक्रमाचे प्रमुख डॉक्टर नीलरतन शेंडे यांनी सांगितलंय. त्यांनी नुकतेच प्रशिक्षणाचा लाभ घेतलेल्या 240 महिला लाभार्थ्यांना प्रमाणपत्रे दिली. या उपक्रमात आतापर्यंत विविध ठिकाणी 410पेक्षा जास्त महिलांना फायदा झाला आहे. मार्च 2024पर्यंत या प्रकल्पांतर्गत आणखी 400 महिलांना प्रशिक्षण देण्याचे ध्येय ठेवण्यात आलं आहे. या उपक्रमाद्वारे महाराष्ट्रातील महिलांचे सक्षमीकरण करून त्यांचे आर्थिक उत्पन्न वाढवून कुटुंबाला हातभार लागणार असल्याने महिलांनी या संस्थेचे आभार मानले आहेत. दत्तात्रय शेडगे, 1st News Marathi, Khalapur, Raigad.
ऑलकार्गो logistics limited आणि यांच्या ग्रुप कंपनीच्या माध्यमातून आपण महिला सबलीकरणावर काम करतो. त्यामुळे ही एक महत्त्वाची थीम आहे ऑलकार्गोच्या CSR प्रोग्राममध्ये. तर ऑलकार्गोच्या माध्यमातून आपण शिवणकामातून आजीविका निर्माण करण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण करतो. तर या प्रकल्पाच्या माध्यमातून एक फेथ असा आहे आमचा की शिवणकाम हे नेहमी महिलांच्या जवळ राहिलेलं आहे आणि महिलां ज्या विषयाला धरून कम्फर्टेबल आहेत त्या विषयाला धरून त्यांना ट्रेनिंग देणं, त्यांना प्रोडक्शन बेस्ड कामामध्ये आणणं आणि जिथे फेल होतात NGOs किंवा सोशल एंटरप्राइज, तिथे म्हणजे मार्केटिंगचा सपोर्ट देऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून, ऑनलाईन मार्केटिंगच्या माध्यमातून कशा पद्धतीने आपण निर्माण केलेल्या मालाला आपण मार्केटिंग निर्माण करून देऊ शकतो, असा एक इंटिग्रेटेड प्रकल्प आपण उरण भागामध्ये, त्याच्यानंतर धामणीमध्ये, तसेच अजून दिघा जो ठाण्याचा स्लम एरिया आहे, त्या अशा तीन एरियामध्ये आपण राबवतो. याचं युनिकनेस हे आहे या प्रकल्पाचं की हा प्रकल्प ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आणि आदिवासी भागामध्ये पण राबवला जातो. म्हणजे आयडिया ही आहे याची, या प्रकल्पाची, की कशा पद्धतीने महिलांना ज्या आतापर्यंत संधी नाकारल्या गेलेल्या आहेत शिक्षणाच्या, त्याच्यानंतर पुढे येण्याच्या, त्या संधीवर मात करून आपण कशा पद्धतीने त्यांना एक इक्वॅलिटीची अपॉर्च्युनिटी, एक समानतेची संधी निर्माण करून देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू शकतो. हा एक पूर्ण इसेन्स आहे या पूर्ण प्रोग्रामचा. त्यांना कॉन्फिडंट फील कसं आपण करू शकतो, त्यांना त्यांच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता परिवाराच्या पातळीवर कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करू शकतो, त्याच पद्धतीने आर्थिक उत्पन्नाचं साधन आपण कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये वाढवू शकतो, म्हणजे जेणेकरून जे महिला सबलीकरणाचे तत्व आहेत ते जगू शकतील कुटुंब पातळीवर आणि कुटुंब पातळीवर जगण्याबरोबरच सामुदायिक पातळीवर कशा पद्धतीने एक सामुदायिक बदल आपण बघू शकतो, फील करू शकतो आणि राष्ट्रनिर्माणाला कशा पद्धतीने आपण योगदान देऊ शकतो, अशा पद्धतीचा हा सर्वसमावेशक प्रकल्प ऑलकार्गोच्या CSR प्रकल्पाच्या माध्यमातून राबवला जातो आहे.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.